Nandgaon Khandeshwar तालुक्यातील आदर्श ग्राम पिंपरी निपाणी येथे माझी माती माझा देश अंतर्गत अमृत कलश यात्रा काढण्यात आली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती अविशांत पंडा यांचे स्वागत सरपंचा योगिता रिठे यांनी वृक्ष देऊन केले. त्याचबरोबर मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यातर्फे सर्वांसाठी घरे अंतर्गत भूमिहीन लाभार्थ्यांनी ई वर्ग जमिनीमधून नमुना 8 वाटप लाभार्थ्यांना करण्यात आला. त्याचबरोबर पोषण आहार अभियानाअंतर्गत गरोदर स्तनदा माता यांना पोषण आहार किट व फळे वाटप करण्यात आले. पोषण आहार अभियानाअंतर्गत मात्र बापासाठी काहीतरी गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर अंगणवाडी मदतनीसला गॅस किट देण्यात आली. त्यानंतर वीर शहीदांना श्रद्धांजली म्हणून पंचपान शपथ घेण्यात आली. यावेळी सरपंच योगिता रिठे या संबोधताना बोलल्या की एकत्र येणे ही सुरुवात, एकमेकांसोबत राहावे ही प्रगती आणि एकमेकांसोबत काम करणे म्हणजेच यश. याच ब्रीद वाक्यावर ग्रामपंचायत पिंपरी निपाणी सर्वस्वी स्वीकार करीत आहेत व काम करीत आहे. त्यामुळेच आज गावाला संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाअंतर्गत जिल्हास्तरीय प्रथम पुरस्कार, विभागस्तरीय द्वितीय पुरस्कार, RR आबा परील सुंदर गाव योजना अंतर्गत तालुकास्तरीय प्रथम पुरस्कार, तंटामुक्त ग्राम पुरस्कार इत्यादी आपल्याला लोकसहभागामुळेच मिळू शकले. यानंतर गावात अमृत कलश यात्रा काढण्यात आली व प्रत्येक घराजवळ कलशाचे पूजन करून माती जमा करण्यात आली. यावेळी प्रामुख्याने गावातील महिलांची दिंडी, पुरुषांची दिंडी, लेझिम पथक, ढोल ताशे पथक, छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची वेशभूषा धारण करून घोड्यावर त्याची मिरवणूक काढण्यात आली. त्याचबरोबर गावातील लोकांनी संत गाडगेबाबा, वीर जवान अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, माता जिजाबाई, भारतमाता, भगतसिंग इत्यादी वेशभूषा धारण केली. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी सर्व महापुरुषांच्या अतिशय सुंदर अशा वेशभूषा धारण करून गावातून रथामध्ये मिरवणूक काढली. यावेळी प्रामुख्याने जिल्हा परिषदमधील CEO Avishant Panda, तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी, गटविकास अधिकारी प्रकाश नाटकर, विस्तार अधिकारी विठ्ठल जाधव, तालुका वैद्यकीय अधिकारी स्वप्नील मालखेडे, वैद्यकीय अधिकारी पापड, घरकुल विभाग, आरोग्य विभाग, पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर उपस्थित होते. पिंपरी निपाणी येथील सरपंचा योगिता रिठे, उपसरपंचा पुष्पा प्रगणे, ग्रामपंचायत सदस्या दीपिका रिठे, सुजाता डोंगरे, पुष्पा रिठे, गणेश धामणे, प्रतीक रिठे, ग्रामसेवक विक्रम पिसे, सामाजिक कार्यकर्ते सचिन रिठे, गणेश रिठे, तंटामुक्ती अध्यक्ष शम्मी पठाण, पोलीस पाटील संदीप डोंगरे, चेतन रिठे, मंगेश कांबळे, आरोग्य सेवक सुनील तेलनगरे, तलाठी थोरात, कोतवाल आशिष ढोमणे, जिल्हा परिषद शाळेमधील मुख्याध्यापक बोनडे व शिक्षकवृंद, विद्यार्थी आणि गावातील महिला मंडळी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.